नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक 1 मार्च 2024 रोजी इचलकरंजी येथे डिजिटल मीडियाचा कृतज्ञता कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. सध्याच्या काळातील डिजिटल मीडियाला उभारी आणण्याचे काम डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने साहेब करीत आहेत. या प्रित्यर्थ कनेरी मठ, कोल्हापूर येथे पार पडलेल्या राज्य अधिवेशनाच्या व्यवस्थापनाबद्दल इचलकरंजी डिजिटल मीडिया पत्रकारांनी चांगली कामगिरी बजावली. या आठवणीच्या क्षणाचे औचित्य साधत उद्योजक बाळासाहेब देशमुख, राज्य संघटक राऊत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कृतज्ञता कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शहर अध्यक्ष कलडोनी साहेब व अरुण काशीद यांनी पुष्पगुच्छ देऊन केली. या कार्यक्रमासाठी तिवारी साहेब, भाऊसाहेब फासके, त्याचबरोबर रसूल जमादार, निखिल माळी, शाहूसीन मुल्ला, रणधीर नवनाळे, अंकुश पोळ, सचिन खोंद्रे, विजय तोडकर, विक्रम खांडेकर, संतोष मोकाशी, सचिन बेलेकर, सलीम संजापुरे यांचेसह आदी मान्यवर उपस्थित होते. येणाऱ्या काळात हा डिजिटल मीडिया वेगवान असेल अशा शुभेच्छा बाळासाहेब देशमुख यांनी दिल्या व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. बघत राहा फक्त Shivrajya News.